चला भावानं बहिणीनं आता चला जेवायला. ही ते तुमची पूनमताई घेऊन
चला मस्तपैकी बेत बनवलाय आज, चपाती. ए चला येऊ घे जेवायला.
मी नाही जेवणार जा.
जेवू नको आता, नाही म्हणणार नाही जेव फिव काय,
मला जेवायचंच नाही आणि मी जेवणार बी नाही.
जेवूच नको. आणि परत जर टोपल्याकडे गेली ना की तुला दुमती तिमतीच केली म्हणून समजली.
तो आपल्याकडे जाऊन नाही जे दिवसभर.
अजिबातच नाही जाऊन देणार.
मला भूक नाही, मी जेवणार नाही. तुझं झालं का नाही मग भांडे घेऊन बसणार आणि मग पोट भरून
जेवू नको आज, मी काय बोलावणार नाही आणि काहीच नाही जेव म्हणून.
मी बघणार एक दोन हाका येतात का नाही, आले की येऊन बसणार.
नाही तीच म्हणलं तुला बोलावणारच नाही जेवायला मी आज.
चल येऊ गे. आली आली आली. चला बघू भेंडी कसं काय झाली.
इथं नाकात ना आमच्या पाणी गळायला लागलं इकडं स्वयंपाक कर कर ठासक्याने. तर हा आजचा बेत, हा आजचा बेत कसा एक नंबरच असा बनवलाय बघा.
भांडे आणलेत काय? भांडे आणले ते पेटी आणू का?
ही भेंडी, भेंडी इथं ही वालाची शेंग,
अरे वाला शेंग बी भारी झाली बुवा. बघून तोंडाला पाणी सुटलेलं आहे.
वालाची शेंग योगीने केली ना आणि भेंडी मी केली.
चपाती
तुम्हाला थोडं देते, तुम्ही काय खात नाही, लय नासधूस करता.
बस.
ए ह्याच्यावर झाकायला बी आण ग. टॉमी राज कुठे गेला?
आम्ही काकडे कापू ना.
टॉमी राजला चपाती घेऊन या जा ना तिथंच एक ह्याच्यात कशावर तरी ठेवायची.
यो धर रे चल.
दगडावर ठेवा की.
दोन चपात्या देते
हम्म.
बघा. आज कशी काय जागेवर आली का नाही योगी? जावं म्हणलं बोलावणारच नाही तवा. जेवू नाही तर नको जेवू म्हणलं. काय बोलवायचंय तुला? शंभर वेळा आपण हाका मारायची आणि तिने तोंड फुगवून बसायचं. हा
तोंडाला एकदाच काहीतरी करावं, सारखं तोंड फुगतंय.
सारखंच फुगतंय. काय करावं लागल त्या तोंडाला सांगा आता तुम्हीच. काय प्रॉब्लेम आहे नेमका काय कळा ना त्या तोंडाचा.
काय सारखंच फुगतंय, काय मला बी कळणार नाही आता काय नेमकी भानगड आहे ती.
फुगतयच तोंड. आता बघते ती सगळी फुगतयच का नाही ती.
मग काय तर, आणि त्यात तूच.
सगळी दुनिया बघती तोंड फुगलेलं आहे का नाही ती.
खरंय खरंय.
थायरॉइडने फुगलंय ना ती,
हम्म.
त्याच्यामुळं ती वसरान असं झालंय.
नाही थायरॉइड नाही आता भांडं लागायचं.
मस्त भेंडी झाली हा.
तिथं नाव द्यावं लागतंय काय तोंड फुगी योगी म्हणून काहीतरी.
हा. तसंच द्यावं लागल. अगं बाई दोन पराती देते का एकच आहे? योगीला वाढत नाही मी जेवाय, अशा बऱ्याच बहिणींचं म्हणणं आहे. योगीला एकदा दिल्यावर परत त्या दिवशी भात एकदा दिला परत दिलाच नाही. तर कसं आहे योगीचं जेवण किती की एवढं एवढं असतं चिमणीवाणी, त्याच्यामुळे तिला द्यायचं नसतं.
माग सरून दुखवायचं दोन चपात्या, बरोबर चपातीचा एक घास.
आता मीच करते की तशी. माझं जेवण म्हणजे कसं लई कातून कुतून नसतं या.
धर पण मी यातलं कालवून कमी कर.
नको
एवढं नको मला.
एवढं
हम्म, बस.
भेंडी मला ज्यादा लागतं, मी सांगून ठेवते. माझं नसतं लपवून फिपवून नाही खात मी, आणि मला आवडत बी नाही लपवून खायला. हे काय आता वाढणार चपाती भेंडी. हम्म आपलं कसं खाणं एक नंबर. चला जेवा ये मग सगळ्यांनी.
भेंडी बघू.
हं?
भेंडी
हां.
कशी झाली? मग
चला या भावा बहिणीने जेवण करायला. परत घेत नाही म्हणून एकदाच वाढले हिनं दोन चपात्या ही. असं आमच्या बहिणी म्हणतात बरं का, मी तर क- जेवढं पोटाला लागलं एवढं खाते घेऊन. या तुम्ही पण जेवण कराय, मस्तपैकी <clears throat> बेत आहे. भेंडीचं कालवण, वालाची शेंग केली आणि त्यात काकडी बी आहे तोंडी लावाय. काकडी घ्या. एक दोनच घ्या.
साल तरी काढायची घेतली.
हम्म. साल नाही काढायचं, साल काढत असं तुय.
गाडीचा आवाज.
व्हायला लागलं गाडी वाचायला लागली काय म्हणा नाही पळण का काय?
गाडीत वाजते का पण?
हम्म.
काय चिमटे भर ह्यात दिलं दिसत काय नाही.
मस्त झाली भेंडी हा.
मग
वाला शेंग.
गाडी काय मागते? जी बेत मागते काय खायला?
हम्म. वाला शेंग मस्त झाली हा.
हम्म.
हम्म.
घेऊ की काकड्या ग.
हम्म.
मला ह्याचा भात लय आवडतो.
पावट्याचा हा
हम्म.
पण ते निभार पाहिजे हं वालाशा.
एकच नंबर भात. शिरताला कुठून उता आलंय काय नाही.
काय माहिती, हेल्मेट घालून बसावं लागल जेवायला असं.
तुमच्याकडं आहे ना तिकडं तुमच्या साईडला
हम्म हम्म चुटचुटी चुनू मुनू चुटचुटी.
ते चुनमुनू काय चुटचुटी ती लय भारी.
हम्म आमच्या आईला ना आबाला लय आवडायचं. हे का
हम्म. देऊ का?
हां आहे ना अजून. गाडी काय ग बसा ना गाड्या
काकडी घे. काय तुम्हाला काकडी देऊ का?
आहे ना.
देऊ जरा भेंडी.
हम्म जेव.
पोट
हो.
लाजू नको.
नाही लाजत मी.
काय लाजलीचं काय सांगा तुझं?
मी लाजतच नाही पण. बहीण कोणाची आहे?
हं?
बहीण कोणाची आहे?
भेंडी कशी झाली?
लय भारी झालं. भेंडी खरंच भारी झाली आहे. त्या दिवसापेक्षा आजची भारी झाली आहे. त्या दिवशी केलती ना काय?
त्या दिवशी रॉंग झाले होते.
है ना? भेंडीला भारी चवच येते तोंडाला एकदम.
अशी करायची भेंडी, चवदार लागते.
गाडी काय नेमकी मोजिक देते का काय करते? मोजिक देऊन बंद बंद पडली.
त्याच्या लोक मध्ये पाणी गेलंय.
कुरकुर कुरकुर अजून बंद पडलं का?
हम्म.
काय सांगायची, लई बायको प्रयत्न करते दाजीची तब्येत वाढावं म्हणून, पण बाय बायको काय सफल व्हाय ना त्यात.
तुमची तब्येतच अशी आहे पहिल्यापासून, त्यामुळं आहे का नाही?
हं?
पहिल्यापासून तब्येत अशी आहे ना?
नाही, पहिलं पैलवान होत ते.
मी तर बघते, तो लग्न झाल्यापासून तर मला म्हणजे असं हाय असंच वाटतं, पण आता जरा
ते मला म्हणतात मी पहिला पैलवान होतो,
हां,
कुस्त्या खेळायला जायचं.
नाही, पण ते तुमचं हे झालं ना ऑपरेशन झालं मग ते तो सांगितलंच नाही भाऊ बहिणींना.
ऑपरेशन झाल्यामुळं. ऑपरेशन झालं ना माझं.
आता मसलं याला सांगितलं.
सांग
हम्म.
तुमचं आधी वरचं पोट आहे का ना ते ऑपरेशन नाही का, तेव्हा तब्येत आहे.
हम्म.
नरड्याला आवाळ झालं होतं त्यांच्या कवा लग्नाच्या आधी,
पण जसं लग्न झालंय ना
तवा तर तवापासून तर असंच आहे ना.
हा असंच आहे तर, फक्त एवढंच की आता हे दुकानावर कामाला जात होतं का नाही तेव्हापासून जरा खराब झाले ते नाही का.
हम्म. नाही, असंच आहे तर पहिल्यापासूनच.
अगं कामाला जायचं तेव्हा खराब झालं ते
लग्नाच्या आधी तीन वर्ष ऑपरेशन झाले.
हा ना.
हम्म.
मग ते काय काय कसं ऑपरेशन केलं म्हणजे कायला मानवतं कायला मानवत नाही. आता हे जर अपूर्वाच्या टायमाला शिवण्याच्या टायमाला किती वाढली होती, जेव्हा शिवण्याच्या टायमाला सिजर झालं का नाही तेव्हा हिची तब्येत वाढली हिची, हाय का नाही.
वात आहे सगळा तो.
ते हाय पटवात, पण मध्ये मध्ये तब्येत नव्हती झाली तुझी.
लेकरं बाळ झाली ना की तसंच होतं माणूस.
आता पिंकीचं पण शिजरच झालेला आहे राजाच्या बायकोचा, राजा भाऊच्या, ती पण अशीच होती वाढली, आता कशी झाली.
इथं भुकाचा तडाखा आणि ह्या चिलटांनी यायला लावलं.
चिलटांनी वैताग आणलाय.
चिलट पाळलेत आपण.
का डोंगराला चराय घेऊन गेला नाही मग इथं आमच्या घरी ठेवलं.
घरीच खायला आहे भरपूर त्यांना म्हणलं काय काय नवरा.
कुणाला काय पाहिजे का?
काय ना ग,
का
पोट भरलं.
का टाकता घेतलं?
अगं दोन चपात्या खाल्ल्या की डिस भरून कालवण, भेंडी इतकी इतकी, काकडी एक. अगं किती खायचं? एक अर्धा चिलाट जातोय का थोडा गोसा बराबर पर येतो इथं येतो त्या
लय दिवसात चिडतच असत माश्या.
माशांना एवढं पण चिलटच लय हाय तर, पण एवढं त्रास देत नाही, चिलट लय त्रास देत नाही.
माश्या तर कमीच होते, माळ लय होत. माळ झाल्यावर तर एक बी दिसायची नाही माशी.
कधी येतं मग?
भादव्याचे आपलं घट बसायच्या आधी असतात ना.
दहाव्या महिन्यात गट असतात ना.
हम्म.
लय बायकोन चपाती दिल्या.
खा.
बळच संपवलं.
काय म्हणतो?